नमस्कार सगळ्यांना. तर तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. तर हे कसे प्रसन्न वातावरणात आहे बघा. शुभ सकाळ म्हणजे ऊन पडले मस्तपैकी. तर हे बघा मोसंबीची बाग आता ह्याला किती वर्ष पूर्ण झाले आता 3 वर्ष पूर्ण झालेत ह्या बागेला. तर एवढी उंच झाली बघा, बघा तुम्ही केवढी झाली अशी एकदम 200 झाड आहेत, म्हणजे एकरमध्ये 200 झाडं बसलेत इथं. तर हे बघा अशी लाईनीत एवढी ही बाग तयार झाली. आणि तुम्ही 3 वर्षापर्यंत ह्याच्यामध्ये लहानपण पिकं घेऊ शकताय तुम्ही. आता आम्ही ह्याच्यामध्ये हे बघा कोथिंबीर लावली, तर ही आमची एवढी कोथिंबीर झाली आता. आणि तुम्हाला मी आणखीन एक भाजी दाखवते. तर हे बघा ही ना ही कुंजराची भाजी आहे बघा, हे बघू शकताय तुम्ही. म्हणजे ही रानभाजी झाली, हे शेळ्यांना पण टाकतात खाण्यासाठी आणि आपण तांदूळच्या भाजीसारखी पण घरी भाजी करू शकते. तर तुम्हाला मी करून दाखवल. तर आता हे बघा ही अशी तांदूळची भाजी, त्या ह्याची कुंदराची भाजी सगळीकडे आली. आणि ह्याच्यामध्ये अशी कोथिंबीर पेरली आता, आता म्हणजे एवढी झाली 2-4 दिवसात काढायला येईन. हे बघा अशी कोथिंबीर झाली एवढ्या मापची. आणि ही बाग पण हे बघा एवढी झाली आमची, म्हणजे अशी. आता ह्या वर्षी ह्याला फळं धरायचे, म्हणजे आता ह्या उन्हाळ्यात, म्हणजे आता ही फळं कधी येणार, आता धरल्यानंतर उन्हाळ्यात डायरेक्ट लक्ष्मीच्या वेळेस फळ येणार. म्हणजे कारण तोपर्यंत काय होतं झाडाला म्हणजे असं पोषण भेटत नाही, त्यामुळे 3 वर्षाचं झाड फळ येतं पण धरत नाहीत, म्हणजे ते तोडून टाकतात. तुमच्याकडे पण असेल तर सांगा. आता हे बघा ह्याला पण फळं लागले हे बघा, पण हे जास्त ठेवायचं नाही, आम्ही तोडून टाकून देतो. म्हणजे लहान आहे झाड, लहान आहे ना, मग त्याला वजन झेपलं पाहिजे. आता तुम्हाला मी गुपचूप लांबनं मिस्टर दाखवते आमचे, त्यांना आवडत नाही. ते बघा तिथे बसले गवत काढत, त्यांना कॅमेऱ्यासमोर यायला आवडत नाही. तर ही अशी आमची बाग तयार झाली. कशी वाटली ते पण सांगा मला. आवडली तर लाईक करा, शेअर करा. तुमच्याकडे असेल तरी पण सांगा. आणि म्हणजे विकण्यासाठी हे तुम्हाला की बाबा काय काय तुम्ही वापरता, तुमचं झाड कसं झाले, समजा किती झाले, परत काय त्याला वापरतात हे पण सांगा. आणि आवडलं तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथं हे जरा पातळ कोथिंबीर आली, पलीकडे थोडी दाट आहे, पण गवतच इतकं येतं आहे आमच्या ह्या रानात. असलं लाल रान आहे, माळ रान आहे, म्हणजे माळावचं, आणि गवत एवढं येतं ह्याच्यात, एवढं किती वेळा खुरपलं ना तरी परत गवत त्याच्यात लगेच दिसतं, म्हणजे त्याच्यामध्ये बीज इतकं पडलेलं आहे. आणि प्रत्येक रानाने इथं तसंच आहे, माळाचे काळी जर रान असेल ना तर जरा गवत हे कमी प्रमाणात येतं, इतकं गवत येत नाही. तर चला सर्वांना बाय बाय. नंतर अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत नमस्कार.